श्री स्वामी समर्थ. घरात सुख समृद्धी टिकवून ठेवायची असेल तर अशी घ्या काळजी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ज्योतिषशास्त्राच्या या गोष्टीची काळजी घेतल्यास घराभोवती सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. या नियमांचे पालन केल्याने तुम्ही तुमचे नशीब बदलू शकता आणि घरात नेहमी सुख समृद्धी राहील. तर चला जाणून घेऊया या नियमाबद्दल. घराच्या सुख, शांती आणि समृद्धीसाठी ज्योतिषशास्त्राला खूप महत्त्व आहे. आपल्या दैनंदिन जीवनात ज्योतिषशास्त्रातील काही महत्त्वाच्या गोष्टींची नियमितपणे काळजी घेतल्यास जीवनातील अनेक समस्या, मग ती समस्या आर्थिक संबंधित असो की आरोग्याशी, आपोआप नाहीशा होतात. ज्योतिषशास्त्राच्या या गोष्टींची काळजी घेतल्यास घराभोवती सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. या नियमांचे पालन केल्याने तुम्ही तुमचे नशीब बदलू शकता आणि घरात नेहमी सुख समृद्धी राहील. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी पूजा करण्यापूर्वी संपूर्ण घरात गंगाजल शिंपडा. गंगेचे पाणी मोक्ष प्रदान करते आणि त्यात अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म आढळतात. तसेच ते शिंपडल्याने संपूर्ण घरात सकारात्मक वातावरण राहते. अशा वातावरणात पूजा केल्याने देवाची कृपा होऊन मन शांत राहते. नेहमी लक्षात ठेवा की पोळ्या बनवताना पहिली गायीसाठी आणि शेवटची कुत्र्यासाठी काढून ठेवा. असे केल्याने शत्रूपासून मुक्ती मिळते आणि धनाशी संबंधित त्रास दूर होतात. गायीला पोळी खाऊ घातल्याने पितृदोष दूर होतो आणि आपल्या कुटुंबावर नेहमी आशीर्वाद असतो असे म्हणतात. दुसरीकडे कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने शत्रू दूर होतात आणि जीवनातील अडथळे हळूहळू दूर होतात. सुकी फुले कधीही घरात ठेवू नयेत. तसेच पूजेच्या वेळी कधीही शिळी फुले अर्पण करू नयेत. जुनी फुले काढून नवीन व ताज्या फुलांनी पूजा करावी. वाळलेल्या फुलामुळे घरात नेहमी नकारात्मकता येते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद होण्याची शक्यता असते. सुकलेली फुले नेहमी पाण्यात टाकावी आणि नवीन फुले आणावीत.